नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर ही बनवा चमचमीत अशी सोयाबीनची भाजी. आज दुपारच्या जेवणाला काय बनवावं हेच समजत नव्हतं. रोजच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला होता, म्हणून म्हटलं सोयाबीनची मस्तपैकी चमचमीत अशी काहीतरी भाजी बनवूयात आणि ती तुमच्यासोबतही शेअर करूयात. चला, कशी बनवली भाजी ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यामध्ये घात घातले अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा हळद. हळद घातल्यामुळे सोयाबीनला खूप छान असा पिवळा रंग येतो आणि मिठामुळे देखील सोयाबीनला आपल्या खूप छान चव येते. या पाण्यामध्ये सोयाबीन घालायचं. गॅस आता मी बंद करून ठेवला आहे. पाणी फक्त मी गरम करून घेतलं होतं आणि त्यामध्ये हे सोयाबीन भिजायला घातले. दहा मिनटात सोयाबीन आपले छानपैकी भिजले जातात. सोयाबीन इथे भिजत आहेत तोपर्यंत आपल्या मसाल्याची तयारी करून घेऊयात. सगळ्यात आधी ग्रेव्हीसाठी एक मोठा आकाराचा कांदा बारीक असा चिरून घ्यायचा. हा कांदा चिरताना अगदी बारीक चिरायचा, म्हणजे आपला जो मसाला तयार होणार आहे त्यामध्ये आपला हा कांदा संपूर्णपणे एकजीव होऊन जाईल. ही भाजी मी तीन जणांसाठी बनवते, त्यानुसार हे प्रमाण आहे. तुम्ही जर भाजी जास्त क्वांटिटीमध्ये बनवत असाल तर साहित्याचं थोडंसं प्रमाण वाढवून घ्या. चला, कांदा इथे छानपैकी बारीक चिरून घ्यायचा. त्यानंतर चिरून घ्यायचे टोमॅटो. आता हे टोमॅटो मिक्सरला छान टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे, त्यामुळे टोमॅटो मोठे चिरले तरी चालतील. कांदा आपल्याला प्युरीमध्ये घालायचं नाही आहे, कांद्याचं कोणतंही वाटण बनवायचं नाही आहे. आपण इथे फक्त टोमॅटोची प्युरी करून घेणार आहोत. टोमॅटो मिक्सरमध्ये काढून घेतलेत. आता कोथिंबीर चिरून घेते. सगळं चिरायचं साहित्य माझं चिरून होईपर्यंत सोयाबीन आपले छानपैकी एका बाजूला भिजले जात आहेत. कमीत कमी वेळेमध्ये ही झटपट अशी भाजी तयार होते. कोथिंबीर मी आठवड्याभराची एकदा चिरून ठेवते, फक्त ती ओबडधोबड चिरलेली असते, मोठी चिरलेली असते, ती आता मी फाईन अशी बारीक चिरून घेतली. त्यानंतर इथे लगेच टोमॅटोची पेस्टही करून घेते. टोमॅटोची छान एकदम फाईन अशी प्युरी करून घ्यायची, अजिबातही त्यामध्ये तुकडे राहता कामा नये. यामुळे आपल्या ग्रेव्हीला एक एकसंधपणा येणार आहे आणि ग्रेव्ही आपली छान अशी चटपटीत बनणार आहे. चला, सोयाबीनमधले मी पाणी काढून घेते. तुम्ही बघू शकता सोयाबीन किती छान भिजले गेलेत आणि हळद घातल्यामुळे किती सुंदर रंग आला या सोयाबीनला. आता करूयात आपल्या भाजीची तयारी. कढई छानपैकी गरम करून घेतली, त्यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालायचं. तेलावरती जिरी, दालचिनी आणि तमालपत्र ह्या तीन गोष्टींची छान फोडणी करून घ्यायची. दालचिनी, जिरी आणि तमालपत्र ह्याच्या फ्लेवरमुळे फोडणी अतिशय खमंग होते आणि आपल्या ग्रेव्हीला टेस्टही खूप छान येते. आता छानपैकी ही फोडणी प झाली की यामध्ये घालायचा आहे कांदा. हा संपूर्ण कांदा आपल्याला अगदी गुलाबी रंगावरती छानपैकी परतवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये मी चिमूटभर मीठ घातले. कांदा छान आपल्या इथलं परतला जातोय तोपर्यंत आपण आपल्या सोयाबीनला छान मॅरिनेशन करून घेणार आहोत. सोयाबीनमध्ये तीन ते चार चमचे द दही घालायचं, त्यानंतर घालायचे पाव चमचा हळद आणि साधारण अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, त्याचबरोबर अर्धा चमचा धने पावडर. तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या सोयाबीनला छानपैकी लावून घेणार आहोत. सोयाबीनला हे छान मॅरिनेशन केल्यामुळे तिखट मिठाचा छान फ्लेवर या सोयाबीनमध्ये जातो, दह्याचा फ्लेवर ह्या सोयाबीनमध्ये जातो. त्याचबरोबर यामध्ये आपण अर्धा चमचा मीठही घातले. ह्याचं खूप छान असा फ्लेवर आपल्या सोयाबीनला भेटतो. चला, हे मॅरिनेशन करून बाजूला ठेवूयात.
तोपर्यंत आपली कांदा कितपत पसलाय ते बघूयात. कांदा छानपैकी पसला गेलाय, गुलाबी रंगावर आला की यामध्ये घालायची ही टोमॅटोची प्युरी. आता टोमॅटोची प्युरी आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायची. तुम्ही जर कधी सोयाबीनला अशा पद्धतीने मॅरिनेशन करून जर सोयाबीनची अशी भाजी केली नसेल तर यावेळेस नक्की करून बघा. आज ही भाजी एवढी टेस्टी झाली होती की सगळ्या घरातल्यांनी एक ते दीड चपाती जास्तच खाल्ली आहे. त्यामुळे अतिशय टेस्टी अशी ही भाजी झाली होती हे मला समजलंच होतं. चला, या कांदा टोमॅटो छानपैकी परतला गेला की यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायचे. आता घालूयात एक चमचा काळं तिखट, अर्धा चमचा गरम मसाला आणि परत एकदा एक पाव चमचा मी लाल तिखट घालते, कारण आपण मसाले थोडेसे मॅरिनेशनमध्येही घातले होते, त्यामुळे यात बेतानी घाला. चला आता मसाला परत एकदा छान परतवून घ्यायचा. तुम्हाला तर माहिती आहे मसाला जेवढा छान परतला जाईल तेवढी तुमची भाजी छान चविष्ट होणार आहे. त्यामुळे कोणत्याही भाजीचा परत मसाला परतत असताना मी तुम्हाला नेहमी सांगते की मसाला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्या. ते म्हणतात ना, सब्र का फल मीठा होता है, त्यामुळे सब्र होऊ द्या, लागू द्या, वेळ लागू द्या, परंतु मसाला छान परतवून घ्या. चला आता सोयाबीन घालायचं. सोयाबीन घालून छान मिक्स करून घ्यायचं. सोयाबीन घातल्यानंतर गॅस आवर्जून लो ठेवायचा आहे, कारण यामध्ये दही आहे. दही आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे, तेल सुटे सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर घालून घेतली आहे. आता मीठ आपण सोयाबीनला अगोदर उकळताना घातलं होतं, त्यानंतर मॅरिनेशनला घातले आणि नंतर आता परत ग्रेव्हीमध्येही घातले, त्यामुळे मिठाचं प्रमाण अंदाज घेत घेत घाला. हवा असेल तर ग्रेव्ही थोडीशी टेस्ट करून बघा आणि त्यानंतर मीठ घाला. त्याचबरोबर यामध्ये मॅरिनेशन केलेलं जे पातेलं होतं त्यामध्ये एक अर्ध फुलपात्र पाणी घालून तेही धुवून मी यामध्ये घालून घेतले. आता पाणी घातल्यामुळे हा जो सगळा मसाला आहे तो आपल्या सोयाबीनमध्ये जाणार आहे आणि सोयाबीनला आपल्या खूप छान असा फ्लेवर भेटणार आहे. एक पाच मिनटं झाकण ठेवून मी याला एक वाफ दिली. त्यानंतर परत एकदा छान हे परतवून घ्यायचं आणि आता मात्र अर्धवट झाकण ठेवून ही भाजी आपण एक पाच ते सात मिनटं फक्त शिजू देणार आहोत, जेणेकरून आट आपली भाजी छानपैकी आटली जाईल आणि मसालेदार अशी आपली सोयाबीनची भाजी तयार होईल. सहा ते सात मिनटं मी झाकण ठेवून लो गॅसवरती ही भाजी ठेवली होती आणि आता तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी ह्याची ग्रेव्ही झाली आहे. चपाती, रोटी, भात कशाही सोबत ही ग्रेव्ही तुम्ही आरामात खाऊ शकता. एवढी चविष्ट अशी झाली की बघता क्षणी तोंडाला पाणी सुटते. चला, सोयाबीनची भाजी बाजूला ठेवली, लगेच कणिक मळलेली होती, म्हटलं तुमच्याबरोबर एक छानसा पराठाही शेअर करते. चपाती नेहमीचीच आहे, फक्त करायची पद्धत थोडीशी वेगळी आहे. तुम्ही जर या पद्धतीने कधी ट्राय केली नसेल तर आत्ता मात्र नक्की करून बघा. तुम्हालाच काय, घरातील तुमच्या सगळ्या मंडळींना देखील हा पराठा खूप जास्त आवडेल. आपला कणकेचा एक उंडा काढून घेतला, तेलावरती थोडीशी त्याची मालिश करून घेतली आणि आता पीठ लावून ह्याला आपण चौकोनी आकारामध्ये लाटून घेणार आहोत. नेहमीची आपण जी त्रिकोणी घडीची पोळी करतो त्याने आपल्या चपातीला चार पदर सुटतात, परंतु या पद्धतीने जर तुम्ही घडीची पोळी केली तर ह्याला सहा ते आठ पदर आरामात सुटतात. खूप छान आणि खमंग अशी ही चपाती खायलासुद्धा लागते, कारण लेअर छान असतात, त्यामुळे खुसखुशीत अशी ती चपाती तयार होते.
अशा पद्धतीने मी मध्ये दोन्ही बाजूंनी फोल्ड करून घेतला आहे आणि आता हा फोल्ड या फोल्डवरती परत एकदा तेल लावायचं आणि अलीकडून आणि पलीकडून परत एकदा वरती फोल्ड करून घ्यायचा. म्हणजे तुम्ही विचार करा किती लेअर ही चपाती होणार आहे. आता याला खूप जास्त प्रेस न करता हाताने, हलक्या हाताने फक्त मी प्रेस करून घेतले आणि पीठ टाकून छानपैकी याचा चौकोनी पराठा मी लाटून घेणार आहे. नेहमीच्या चपातीपेक्षा अशी वेगळी काही भाजी केली की मी आवर्जून वेगळ्या प्रकारचा पराठा करते, त्यामुळे घरातल्यांना देखील या वेगळ्या भाजीबरोबर काहीतरी वेगळा पराठा खाल्ल्यासारखं वाटतं. चला, छानपैकी हा चौकोनी आकारामध्ये मी लाटून घेतला आहे. तवा गरम करून घेतला आहे. तव्यावरती एक चमचा तेल सोडायचं आणि तेलावरती हा पराठा घालून छानपैकी दोन्ही बाजूने आपण खमंग भाजून घेणार आहोत. आता भाजताना शक्यतो गॅस अगदी लो टू मीडियम ठेवा. तुम्हाला पराठा कसा हवा आहे त्यावर तुमची गॅसची फ्लेम अवलंबून असली पाहिजे. जर तुम्हाला पराठा अगदी मऊ लुसलुशीत हवा असेल तर गॅसची फ्लेम मोठी ठेवा आणि लगेच तो भाजला जाईल त्याला काढून घ्या. आणि जर तुम्हाला पराठा अगदी खुसखुशीत खमंग असा हवा असेल तर गॅसची फ्लेम आवर्जून मीडियम टू लो ठेवा आणि कमी आचेवर हा पराठा छानपैकी भाजून घ्या. छान फुगला जातो आणि सगळे लेयर्स छानपैकी सुटतात. लो टू मीडियम गॅसवरती भाजल्यामुळे अतिशय खमंग असा हा पराठा आपला तयार होतो. मी अगदी प्रेस करत करत मीडियम गॅसवरती ह्याला छानपैकी भाजून घेतले. थोडासा वेळ लागतो भाजायला, परंतु खाताना त्याचं स्ट्रक्चर भाजीबरोबर लगेच जाणवतं. चला, पराठा लाटून झाला आहे. आता भाजी आपली सर्व करून घेऊयात. छानपैकी मसालेदार अशी सोयाबीनची चमचमीत भाजी, त्याचबरोबर आपला हा खुसखुशीत असा चौकोनी पराठा आणि लोणच्याची फोड. आजचा दुपारच्या जेवणाचा बेत तर तयार झाला आहे. तुम्ही देखील असा बेत नक्की ट्राय करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे देखील मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन रेसिपीज भरपूर टिप्स आणि ट्रिक्ससोबत मी तुम्हाला नेहमी दाखवत असते. भेटूयात पुन्हा एकदा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.